कालिया,
हो कालियाच, तुझा मूर्तिमंत काळ. नको संभ्या नको, अशी धडपड करू नको रे. नाही रे, पहिल्यासारखी पोलादी ताकद आता तुझ्या हातात उरली नाही.
कालिया, वाघ जरी आजारी पडला ना तरी गवत खात नाही, लक्षात ठेव. मागच्या वेळी सुद्धा आजारीच होतो, कुत्र्यासारखा पळवून लावला होता रे तेव्हा तुला.
तेव्हा तुला धर्माचा पाठबळ होत रे, आता धर्म नाही, धर्म गेलाय धर्म करायला, आणि तीच संधी साधले मी. आज तुला मी ठार करणार आहे. दे देवाचं नाव आणि हो म्हणणारा तयार.
कालिया, मरण कोणाच्या हातून येणार आहे, कोणाला येणार आहे ते आत्ता येणारा काळच ठरवेल. अरे तुझ्यासारख्या कालच्या पोराकडून मरायला हा धर्मा जन्माला आलेला नाही. अरे शरीर थकलं असलं तरी उमेद अजून थकलेली नाहीये. जय भवानी.
कालिया, कालिया, कुऱ्हाड चालवू नको, संभाबाला मारू नकोस.
ओरड ओरड
पोरी, कोणाकडे माझ्या मरणाची भीक मागतेस तू? या या क्रूर कर्म्या कालियाकडे? अगं अगं याच्याकडे माझ्या मरणाची भीक मागून तुम्हाला नाहक मरण वेदना देतेस ग.
संभाबा, संभाबा, धर्मा, धर्मा,
ओरड ओरड, गळा फाटेपर्यंत ओरड. तुझा धर्मा गेलाय धर्म करायला. आता तुला कोण वाचवणार? कल्याणी, मार संभ्या, मार मार संभ्या.
संभाबा, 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 संभाबा,
चल कल्याणी,
नको, नको कालिया, माझ्या अब्रू
आता कोण आहे तुझ्या रक्षणाला बघतो? चाल कल्याणी,
नको.
नाचावंच लागेल. नाच कल्याणी, नाच नाच.
कालिया,
जेव्हा जेव्हा माझी इच्छा होईल तेव्हा तेव्हा तुला पायात चाळ बांधावं लागेल आणि नाचावं लागेल.
मी मुळीच नाचणार नाही.
मी तुला नाचवेन, मी नाचवेन. जिथं जिथं माझ्या गावात दरोडा पडेल तिथे तिथे नाचवेन तुला कल्याणी.
नराधमा, तुझ्या समोर मी कधीच नाचणार नाही.
नाच कल्याणी, नाच.
माझी चामडी लोळवली तरी पण मी तुझ्यासमोर नाचणार नाही.
ठीक आहे, ठीक आहे. तुझी चामडी लोळत नाही पण तुझी अब्रू मात्र लोळणार.
कालिया,
कल्याणी.
नको कालिया,
अरे मूर्ख माणसा, तू मला सांगायला इथे का आलास? जा, त्याचा चेता मोडा, गोळ्या घाल त्याला. अरे मंगलपुरी, मी आता जातोय, पण लक्षात ठेव, मी परत येणार. तुला वाचवणार. <laughs> तू बाहेर पडण्याचा जर प्रयत्न केलास तर माझे साथीदार तुला गोळ्या घालून मारतील. चल, येळकोट येळकोट.
धर्मा, मला माहित होतं तू या कालियाच्या काळगुहेत मला वाचवायला नक्की येशील. त्या आबरूने, त्या कालियाने माझ्या आबरूच्या चिंध्या चिंध्या केल्या. कशी भेटू मी तुला? हे अब्रूहीन जीवन जगण्यापेक्षा मी विष पिऊन मरण पत्करेल धर्मा.
कालिया, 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 कालिया! इतकं साधं मरण देणार नाही मी तुला. माझ्या माझ्या बापाला मारलंस तू, कल्याणीला बेअब्रू केलीस. आज आज मरता मरता तुला तुझे एक एक पाप आठवेल, पाप आठवेल. कालिया, कालिया, कल्याणी, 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 काय केलंस हे? कल्याणी, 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 काय केलंस रे? काय केलं
धर्मा, मी तुला तोंड दाखवायच्या लायकीची राहिले नव्हते. त्या कालियाने माझ्या अब्रूच्या चिंध्या चिंध्या केल्या.
कल्याणी?
धर्मा, धर्मा, मी या तुझे झाले नाही, पण पुढच्या 7 धर्मात तुझीच होईल धर्मा.
कल्याणी, कल्याणी, तुझ्या शरीरावर प्रेम केलं नव्हतं कधी. कल्याणी, कल्याणी, का सोडून गेली? कालिया, कालिया, वाट लावलीस माझ्या.